नमस्कार, मी Doctor Kshitija, Doctor Kshitija simple Ayurved मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. ayurved शास्त्रामध्ये कायम निरोगी राहण्यासाठी ऋतुचर्या म्हणजेच बदलत्या वातावरणाचा आपल्या शरीराला त्रास होऊ नये म्हणून आपल्या आहारामध्ये काही विशिष्ट बदल करणं आवश्यक असतं. त्यातच आता ग्रीष्म ऋतू, बाहेरची उष्णता प्रचंड वाढलेली असते, त्यामुळेच आपल्या शरीराच्या आतील उष्णताही वाढते, कोरडेपणा येतो. आयुर्वेदामध्ये हा विसर्ग काल सांगितलेला आहे, म्हणजेच या कालामध्ये आपल्या शरीरातील एनर्जी ही वातावरणाकडे माघारी शोषली जाते. त्यामुळेच बऱ्याच जणांना पित्त, आम्लपित्त, उष्णतेचे बरेचसे त्रास, शरीरामध्ये कुठेही जळजळ होते, मूळव्याधाचा त्रास वाढतो, तसंच अग्निमांद्य म्हणजेच पचन मंदावतं, जेवण जात नाही, त्यामुळे थकवा, अशक्तपणा जाणवतो. आणि उन्हाळ्यात जर का आपण विशेष काळजी घेतली नाही तर पूर्ण वर्षभर हा जो त्रास आहे तो आपल्याला होत राहतो. म्हणूनच उन्हाळ्यामध्ये अगदी लहानांपासून आपण सर्वांनीच आहाराची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणूनच उन्हाळ्यात आपला आहार नेमका कसा असावा, काय खावं, काय टाळावं, शरीरातील उष्णता वाढवणारे पदार्थ, थंडावा देणारे पदार्थ कोणते. तसंच उन्हाळ्यात बऱ्याच जणांची तक्रार असते की जेवण जात नाही, तर अशांसाठी देखील अनेक उपयुक्त टिप्स व्हिडिओच्या शेवटी आपण नक्कीच पाहूयात. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. काय खावं याआधी काय खाऊ नये की जेणेकरून आपल्याला उष्णतेचा त्रास होणार नाही, उष्णता वाढणार नाही, हे माहित असणं आवश्यक आहे. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे गरम उष्ण गुणाचे पदार्थ आहेत, तर त्यामध्ये आलं, लसूण, दही, गूळ हे म्हणजे रोजच्या आहारातले आपले मसाल्याचे अति तिखट असे पदार्थ, तर्रीच्या आमटी असतील किंवा बेकरीचे पदार्थ मैद्यापासून वगैरे जे बनवलेले असतात, आंबवलेले पदार्थ, तसंच ड्रायफ्रुट्समध्ये काजू, पिस्ता, तसंच ग्रामीण भागामध्ये शेंगदाण्याचं कूट जास्त प्रमाणामध्ये भाज्यात टाकलं जातं, तर उन्हाळ्यामध्ये ते सुद्धा कमी प्रमाणातच वापरावं. मांसाहार हा सुद्धा उष्ण तर असतोच, पचायला देखील जड असतो आणि मुळातच उन्हाळ्यात आपली पचनशक्ती कमी असते, तर मूळव्याधाचे वगैरे त्रास वाढू शकतात. त्यामुळे या दोन महिन्यामध्ये तरी आपल्याला मांसाहार हा टाळायचा आहे. त्याचसोबत कृत्रिमरित्या थंड केलेले कुठलेही पदार्थ, फ्रीजमधील पाणी असेल, आईस्क्रीम, कोल्ड ड्रिंक्स या पदार्थांमुळे आपल्याला तात्पुरत्या स्वरूपामध्ये थंडावा मिळाल्यासारखा वाटतो, परंतु कालांतराने शरीराच्या आतील जी उष्णता आहे ती मात्र प्रचंड वाढते. आता काय खायचं यामध्ये एक गोष्ट लक्षात घेणं खूप गरजेचं आहे की अगदी लहानांपासून आपल्या शरीरामध्ये द्रवांश कमी झालेला असतो, उष्णतेमुळे आपल्या शरीरातून घामाचं प्रमाण वाढतं आणि द्रवांश कमी झालेला असतो, त्यामुळे जास्तीत जास्त लिक्विड डाएट, पातळ असे जे पदार्थ आहेत ते घेणं गरजेचं आहे. पाणी सुद्धा उन्हाळ्यामध्ये पित असताना नैसर्गिकरित्या माठामध्ये ठेवून थंड केलेलं पाणी सेवन करावं, यामुळे पित्त उष्णता कमी व्हायला मदत होते, तहान त्यामुळे भागते. तसंच याच पाण्यापासून बनवलेली विविध सरबत असतील, लिंबू सरबत, कोकम, कोथिंबिरीचं सरबत, वाळ्याचं, बडीशेप अशी विविध सरबत, यामध्ये सुद्धा जर का तुम्ही साध्या साखरेऐवजी खडी साखर, पत्री खडी साखर जी ओबडधोबड असते तर तिची पूड करून वापरली तर ती पित्त आणि उष्णतेसाठी औषधी सांगितलेली आहे. त्यासोबतच नीरा असेल किंवा सोलकढी, कधीतरी कैरीचं पन्ह हे सुद्धा घेऊ शकता. आलटून पालटून नाचणीचं आंबील या दिवसामध्ये बनवलं जातं, ते सुद्धा आवर्जून आपण सेवन करावं. निसर्ग हा खूप श्रेष्ठ आहे, म्हणजे ज्या त्या वातावरणामध्ये किंवा ज्या त्या प्रदेशामध्ये आपल्याला शरीराला त्रास होत असेल तर त्याचं जे समाधान आहे, त्याचं जे सोल्युशन आहे ते निसर्गाकडे असतं. तशाच पद्धतीची धान्य, फळं, भाज्या ही नेहमी निसर्गाकडून निर्माण केली जातात ज्या त्या ऋतूमध्ये. त्यामुळे निसर्गाचा मान राखून आपल्या प्रदेशामध्ये चालू वातावरणामध्ये जे काही पिकतं आपल्याला उपलब्ध होतं तेच आपण सेवन केलं तर ते पचायला हलकं जातं, आपल्या शरीरासाठी सुद्धा पोषक असतं, योग्य असतं. जसं उन्हाळ्यामध्ये निसर्ग पाणीदार फळं, बरीच पाणीदार फळं म्हणजे द्राक्ष, कलिंगड, टरबूज, ताडगोळे, चिक्कू अशी कुठलीही फळं जी आहेत ती दुपारच्या वेळेला तुम्ही सेवन करू शकता. फक्त त्याचे मिल्कशेक वगैरे बनवू नका, कारण फळं आणि दूध हे विरुद्ध आहार सांगितलेला आहे. लहान मुलांना तर हे अजिबातच देऊ नका, कारण ते कफ वाढवण्यासाठी आणि त्वचा विकारांसाठी, इम्युनिटी कमी होण्यासाठी सुद्धा कारणीभूत ठरतं. घरच्या घरी बनवलेले ताजे फळांचे रस नक्कीच तुम्ही पिऊ शकता. फक्त फळांवर मीठ वगैरे टाकून जास्त खाऊ नका, कारण त्यामुळे सुद्धा बीपी वाढणं किंवा शरीरातील उष्णता वाढण्याचा त्रास होऊ शकतो. धान्य खात असताना आपली पचनशक्ती कमी असते, अग्निमंद असतो, तर अशा वेळेला पचायला हलकंच अन्न आपल्याला नेहमी घ्यायचं आहे. त्यामध्ये सर्वात श्रेष्ठ ज्वारी जी थंड असते, पचायला हलकी असते. नाचणी ही सुद्धा फार जास्त गरम नाहीये किंवा जास्त थंड नाहीये, पण पचायला हलकी आहे, ती घेऊ शकता. गहू सुद्धा थंड आहेत परंतु पचायला थोडेसे जड आहेत. तर ज्यांची भूक खूप चांगली आहे, पचनशक्ती चांगली आहे, वारंवार भूक लागते, वजन वाढवायचं आहे किंवा दुपारच्या जेवणामध्ये गव्हाची पोळी जरी तुम्ही खाल्ली तरी काही हरकत नाही. भात उन्हाळ्यामध्ये तुम्ही दुपारच्या वेळेला ओपन भांड्यामध्ये, कुकरमध्ये न शिजवता त्याची पेज काढून त्यामध्ये थोडंसं तूप आवर्जून उन्हाळ्यामध्ये घ्यावं. ते पित्त उष्णतेसाठी सर्वश्रेष्ठ औषध सांगितलेलं आहे. फक्त ते देशी गाईचं किंवा घरी बनवलेलं विरजणं टाकून साजूक तूप जे असतं ते वापरलं तर त्यामुळे वजन किंवा कोलेस्टेरॉल देखील वाढणार नाही. डाळींमध्ये सुद्धा तूर, उडीद, हरभरा या डाळी थोड्याशा जास्त उष्ण गुणाच्या, पचायला जड अशा आहेत, तर यांचे पदार्थ टाळून जास्तीत जास्त मूग डाळ किंवा हिरवे मूग, मटकीला सुद्धा मोड आणून तुम्ही कधीतरी मसूरची डाळ वगैरे, मोड आलेली जी कडधान्य आहेत ती सुद्धा व्यवस्थितपणे शिजवून त्याला थोडंसं तेल तुपामध्ये हिंग, जिरे, कढीपत्त्याची फोडणी देऊनच उन्हाळ्यामध्ये खावं, जेणेकरून शरीरात कोरडेपणा येणार नाही. भाज्यांमध्ये सुद्धा तुम्ही राजगिरा, तांदूळसा, पालक, फळभाज्यांमध्ये भेंडी, पडवळ, भोपळा, कारली किंवा दोडका किंवा कधीतरी बटाटा हे सुद्धा आहारामध्ये घेऊ शकता. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की भाज्या ह्या खूप कोरड्या सुक्या अशा बनवू नका, तर थोड्याशा रसरशीत रबरबीत आपण ज्याला म्हणतो की जेणेकरून द्रवांश मेंटेन राहील, आपल्याला खाण्याची इच्छा देखील होईल. किंवा मग सुकी भाजी बनवली तर त्यासोबत थोडीशी आमटी किंवा वरण किंवा जेवताना घोट घोट मध्ये मध्ये ताक, तेही फ्रीजमध्ये न ठेवलेलं ताजं घरी बनवलेलं जे असेल असंच ताक रोजच्या दुपारच्या जेवणामध्ये अर्धा ते एक ग्लास जरूर घ्यावं. त्यामध्ये सुद्धा तुम्ही थोडीशी खडीसाखर किंवा मग ओवा, जिरे, बडीशेप, सैंधव याचं जे पाचक चूर्ण आहे ते देखील टाकून घेऊ शकता. पातळ भाज्या बनवत असताना त्यामध्ये फारसे मसाले वगैरे न वापरता, कारण ते बऱ्यापैकी उष्ण गुणाचे असतात, किंवा तर्रीच्या आमटी तर टाळायच्या आहेत. भाज्यांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त धणे जिरेची पूड घरच्या घरी बनवून ठेवा, भाजून थोडेसे मिक्सरला बारीक केले तर सहज त्याची पूड तयार होते. कोथिंबीर, खोबऱ्याचं वाटण, यामुळे त्या भाज्या चवदार तर होतातच, शिवाय शरीराला थंडावा सुद्धा या गोष्टींमुळे मिळत असतो. तसंच तोंडी लावायला, जेवणाची रुची वाढवायला म्हणून तुम्ही फायबर्स मिळवण्यासाठी किंवा एक काकडी, कधी कधी गाजर, कधी बीट, ज्या त्या ऋतूमध्ये जे अवेलेबल होते, जे नैसर्गिकतः पिकतंय तर ते सॅलड्स थोड्या प्रमाणामध्ये किंवा थोडंसं कधीतरी लोणचं तोंडी लावायला किंवा चटण्या विविध आपण ज्या बनवतो तर त्या सुद्धा त्यामध्ये अर्धा चमचा तरी कच्चं जे घाण्याचं तेल आहे ते टाकून जेवणामध्ये तुम्ही आवर्जून घ्यावं. रात्रीचं जेवण हे पचायला हलकं असावं, कारण रात्रीच्या वेळेलाच आपल्याला खूप तहान तहान होत असते, खूप पाणी प्यावंसं वाटतं, त्यातच खूप मसाल्याचे पचायला जड पदार्थ खाल्लेत तर किंवा तळलेले वगैरे पदार्थ खाल्ले तर अजूनच जास्त त्रास जो आहे तो वाढतो. आणि आता ज्यांना जेवण जात नाही उन्हाळ्यामध्ये तर अशांसाठी काही टिप्स आपण पाहूयात. सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे की खूप ऊन झालं बाराच्या नंतर वगैरे की जेवण जात नाही, त्यावेळेला पाणीच प्यावंसं वाटतं आपल्याला, तर आणि पित्ताचा देखील त्रास वाढतो. तर उन्हाळ्यामध्ये नाश्ता वगैरे न करता सरळ तुम्ही नऊ, दहा, अकरा जशी तुम्हाला भूक लागेल, जशी तुमची घरची पद्धत असेल त्या पद्धतीने डायरेक्ट जेवणच, पोळी, भाजी, भात, वरण जे काही आपलं बनवलेलं आहे ते घेतलं तर नक्कीच त्यामुळे फायदा होतो. तसंच मघाशी सांगितल्याप्रमाणे की जेवणाच्या मध्ये मध्ये घोटघोट ताक घेणं किंवा थोड्याशा रसरशीत अशा भाज्या घेणं, थोडेसे पातळ आमटी वगैरे जी घेणं किंवा दूध भाकरी वगैरे असा आहार जर का घेतला जो शरीराला थंडावा देतो. त्याचसोबत रात्रीचं जेवण हे हलकं खिचडी, ज्वारीची भाकरी असं घ्या. आणि एक महत्वाचं म्हणजे की झोपताना तुम्ही उन्हाळ्यामध्ये तर आवर्जून म्हणजे जेवण तुमचं सात ते आठच्या दरम्यान झालं तर मध्ये किमान दोन तासांचा गॅप ठेवून झोपताना एक कपभर कोमट दूध आणि त्यामध्ये थोडीशी सुंठ पावडर जी पचनाला मदत करेल, थोडीशी विलायचीची पावडर जी चव वाढवेल तोंडाची आपल्या, आणि खूपच अशक्तपणा वगैरे येत असेल स्त्रियांना वगैरे तर शतावरी कल्प दुधामध्ये एक ते दोन चमचे टाकून जर का घेतला तर झोप देखील शांत लागते. तर नक्कीच उन्हाळ्यामध्ये असा आहार ठेवा, नेहमी निरोगी आणि आनंदी राहा. आजची माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून असेच आरोग्यविषयक माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करून शेजारी जे घंटीचं बटन दिलेलं आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी नवीन व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.